माका वाटतं दगडाचे हयती बघ, हयती बघ, हयती बघ. वड. दिसतो खतरनाक मासा बघा, कलर बघा, एकच नंबर हा. खायत ना नाही का? नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे ना 6 वाजलेत मित्रांनो आणि मी आणि पजू चालला मासे करून पकडू का. तर पजू पुढे थांबलो, तर आम्ही चाललो दोघे. तर झालो होतो सकाळीच, ताईनी काकू कालवाक जाणार होती, त्यांच्याबरोबरच जाणार होता. तर त्यांचो प्लॅन काय झालो नाही, त्यांनी कॅन्सल केला नाही. तर मी आणि पजू चालला होता मासे पकडू का. तर आमचा रात्रीच प्लॅन झाला होतो की जायचं म्हणून. तर घराच्या समोर पण घर भरवून या, तर लवकर जाऊन येऊया मस्तपैकी, बघूया काय भेटता काय. नाही भेटला तरी आपल्या कालवा तरी म्हणजे करपे तरी घेऊनच येऊचे आहेत. तर चला मंडळी जाऊया, पजू पुढे वाट बघता. मंडळी सकाळचा वातावरण बघा, एकच नंबर आहे बघा. तर मंडळी फायनली दांड्यावर इला बघा पाठीमागे पजू. तर खाली चालला, पाणी जाम सुकला, जाम म्हणजे जामच सुकला. तर वाहनाच्या पुढे जाऊया, काय करू का ना कवो. तर मित्रांनो पहिले आपल्या कवे काढूचे आहेत, त्याच्यानंतर मग का मासे करूचे आहेत. हा हसून हसूनच आहे हा ना वाट. मंडळी ना पाणी मरणाचा सुकला, मरणाचा म्हणजे जामच सुकला. तर आम्ही येणार होतो 5:30 वाजता, तर उजाडला नव्हता ना, त्याच्यामुळे म्हटलं मग थोडा लेट जाऊया. चला मंडळी बघूयाच काय भेटता काय गरवून. भेटतात ना, पाणी चांगला सुकला, कव चांगलंच भेटतील. घरी आणि तिकडे आहे ते घेऊन जा पुढे. बघा सगळा पाणी बिणी आपला कोयते बिते घेऊन येलेले आहेत. आणि हे काठीचे घरी आहेत, हे बघा. काठी एक घरी बांधलेले आहे. चल पुढे जाऊया आधी. तर मंडळी सकाळचं वातावरण बघा, एकच नंबर हा.
तर मंडळीनं ना पजून करपाचो दगड उचलला तर काहीतरी हा म्हणतात, तर बघूया काय मासत की ती कुर्ली आहे. उडाला गेला की काय? तर मित्रांनो बघा, कालवाचो जो मोठो कवो असा ना, कराप असता ना, त्याका कवो म्हणतात. काय रे नाय ब, इकडे दगडीरी गेला असत बघ. ए दगडीरी त्या ना. तर मित्रांनो, केंड मासो होतो तो का आपल्या घेवचो ना, तर कवो एकच नंबर भेटला बघा मित्रांनो, खतरनाक साईज नाही. तर पजू इकडे दगड पलटता, दगडांखालना काय नाही, हात हात घालून मिळाले. तर मंडळी इकडं बघा, पजून मस्तपैकी उचलला ना दगड आणि त्याच्याखाली कुर्ली येणार आहे, बारकी होती. तर आपल्याक बारके बारके पण कुर्ले घेऊचे आहेत, तर मस्तपैकी सार बीर बनवून तरी खाऊक होईत भरपूर दिवसान. खंय गेली रे? माका वाटतं दगडाचे हयती बघ, हयती बघ, हयती बघ. वड. हे बघा मित्रांनो, डेंग मोठ डेंग कशा मारतं हे बघा, धुऊ दे का जरा. तर मित्रांनो फायनली एक कुर्ली भेटली आहे, बघूया किती भेटतात. मित्रांनो बघा, सगळे कवे ना नेलेले आहेत काढून. तर आता तिकडे बघता. तर मित्रांनो दुसरी कुर्ली भेटली आहे बघा. अरे शाप केलंशी वाटतं ते का? हे बघा मित्रांनो, दुसरी कुर्ली भेटली आहे, बारके बारके चिपटा आहोत. तर घेतो साधारण रसो तरी होत नाही. मित्रांनो ना फायनली तिसरी कुर्ली भेटली आहे बघा. ही जरा मस्त साईज हा, हे बघा मस्त साईज भेटली नाही.
बघ. बघ कसली पकडला ना.
तर मित्रांनो हे बारके कुर्ले ना चावतच जाम बेकार हा.
इल्या इल्या चावली.
इले इलत पजू का पहिलीच चावली कुर्ली. माहिती मोडून, अरे बापरे, आडत धरतात नाही.
बेकार चावता झोमता.
तर चला अजून बघूया इकडे. मित्रांनो, फायनली चौथी कुर्ली भेटली हा. अजून तिकडे बघा मित्रांनो, जाम खरपा तिकडे. हे बघा, ह्याच्यातनं चलवता म्हणजे जाम बेकार, पडला बिडला नंतर जाम लागत, कारण ह्यांका धार असता आडच हलवांच्या एका करप्यांका.
एकदा यावा आमच्यावर.
बघू, चांगलेच आहे.
चल बघ पाच.
मित्रांनो, पजू चालता करपात ना, खतरो के खिलाडी. ह्याच्यातनं पण चालवता म्हणजे मित्रांनो भारीच असता, कारण सगळी करपाच आहेत. आणि ह्यो बाजू करपांच्या बाजू सगळं चिखल आहे मित्रांनो, जाम पाय जातात आतमध्ये, त्या करपावरनंच चालवता लागता. तर पजू पोचलो तिकडे, तर आपण पण जाऊया पटापट. चला मित्रांनो, पाचवी कुर्ली भेटले बघ. मस्त रे साहेब. हे बघा मित्रांनो, पाचवी कुर्ली भेटली, खतरनाक साईज.
हे माका माहिती.
धर डायरेक्ट कोयती मार.
हं? बघून देत जरा. अरे म्हणतो.
नाहीतर का वर येतं रे असेच टाकून.
सोडली. अजून एक छोटी.
आणखी एक हा, दोन होते, गेलीशी वाटतं.
ते हा.
हा इथे बघ. तर मित्रांनो दोन होते एकाच करपाखाली.
चावता बघ.
चावता बघा असल्या कोयतेक पण
हे बघ. अटॅक. अटॅक बघ काय हा.
जाम बेकार
<laughs>
चिखलात जातात करपार ठेव आणि मार टाकायचे. तर मंडळी फायनली उरले उरले पकडलं थोडेसे, कवी काढला. तर आत्ता फायनली आम्ही गरूक सुरुवाती करता. तर मित्रांनो ना मासो लागलो की तुमका दाखवतोय. तर पजू पण इकडे घरी पीस बांधूचा राहिला होता कल्ल बांधता. तर चला मंडळी नंतर भेटू तुमका. तर मंडळी फायनली पहिलो मासो काढलेला बघा. कसलो काय माहिती नाही माका, नाव बिव काय माहिती नाही याचा. कसलो रे हो बघा इकडे दिसोक तर जाम चिकनो मासो बघा. हा ना दिसतो खतरनाक मासा बघा, कलर बघा एकच नंबर हा. खायत ना नाही का काय रे? तर मित्रांनो घेऊन ठेवता बघूया, खाऊचं असलं तर घेऊन येतो, सोडून द्या. मंडळी इकडे पजू गरवता, तर अजून पजू काय लागला नाही या. तर माका दुसरो मासो लागलो तसलोच परत. हो इकडे तसलोच दुसरो मासो लागला, सेम टू सेम बघा. तर मित्रांनो फायनली ना वळीय जाम जमवला बघा, पजून पण जाम जमवला ना. तर कालवा का काय लागत नाहीत मासं, पण वळिया का साधारण लागतात. तर लावताव वळी आणि बघताव. दोन मासं भेटलं, पाणी भरती होऊक लागला मित्रांनो, रप्पारप पाणी भरती आता. बघा मित्रांनो एवढे वळी आणलाव जमवून तर भजू फोडता लावताव रप्पारप, बघूया काय भेटता काय. तर फायनल मित्रांनो तिसरो मासो लागलो आहे बघा, गवो हा मित्रांनो बघा, एक नंबर साईजा मस्त भेटला तिसरो मासो. दोन वेगळे आहेत बघा, तीन मासे भेटले आहेत. तर एका काढून घेऊया मस्तपैकी. मित्रांनो फायनली चौथो मासो काढलाय बघा, पण गवोच भेटला, चांगली साईज हा बघा, ह्याच्यात ठेवला, एक नंबर भेटला. तर चौथो मासो. मंडळी किती पाचवो मासो लागलो, गवोच भेटलो बघा.
गव्यांचाच राज्य वाटतं.
आज गव्यांचाच राज्य. मरून ते तरी भेटता. पहिलं दोन वेगळं लागलं, आता तीन मासं घवं लागलं नाही. तर बाजू मस्त की काय रे, चावता की काय तुका?
तो मुलगा बसला.
काटो लावता, ग्लोव्ज घाल ना दोन्ही. पाचवो मासो भेटलो, काढलं घरी. तर आवाज लावूया. मित्रांनो सहावं मासो काढलंय, हो पण काय तो वेगळो दिलो हा बघा, वेगळीच डिझाईन डिझाईनवाला मासं येतात नाही,
कलरच वेगळा,
कलरच वेगळं होते बघ. मस्त. मंडळी फायनली फिशिंग थांबवलेल्या, तर आता मी जाणार आहो घरी. तर तुमका दाखवते किती मासं काढला होता आणि कुर्ले पण पकडला थोडेसे, तर दाखवतो तुमका. तर बघा मित्रांनो एवढे खेकडे पकडला हो का मासे आहेत इकडे. हे दोन मासे वेगळंच आहेत, माहिती नाही यांची नावा. तुमका जर माहिती असतील ना तर मित्रांनो कमेंटमध्ये माका सांगा खयचे मासे आहेत हे. तर हे इकडे घवे तीन भेटले आहेत, पराडो इकडे, आणि इकडे पण वेगळोच मासो हा. तर मित्रांनो तुमका जर माहिती असत ना ह्यो पण खयचो मासो होतो तर कमेंटमध्ये माका नक्की सांगा खयचो मासो होतो. आणि एवढे करपे भेटले, तर करपे आम्ही जास्त वेळ काढत नाही राहिलो कारण करपे नव्हते.
मंडळी, फायनली आता मी चालव घरी. तर पाठीमागे पजू भरता पिशवी होता असं करपणी कुरले. तर मित्रांनो, आता घरी जाऊया पटापट, कारण जाम भूक बीक लागलेली आता तराटमध्ये. तर घरी जाऊन जेवूया. तर मित्रांनो, व्हिडिओचं पण एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.